मग आता बादशाला झोपवले रास थकले बादशाह.
मग बादशाह झोपले हा.
आता झोपा ढोरा सारखा.
आम्ही चाललोय पालखी सोबत. ही पालखी घनसोलीची आहे. आपला स्टॉप याच्या पुढेच आहे. चला.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळचे वाजले सव्वा सात वाजले. तर पालखी गेले समोर, आम्हीच मागे आहे. बघा आपला स्टॉप इथेच असतो. जेव्हा जेव्हा इथे येतो ना सिन्नरमध्ये. यो बघा, यो ब्रिज कुठला आहे रे? यो ब्रिज नाही माहिती कुठला आहे, पण यो खालचा रस्ता ना सिन्नरचा आहे बोलतात. नाही यो बघा, यो संस्कृती हॉटेल आहे. आणि इकडे समोर आपला स्टॉप असतो बघा, दिसतं का तुम्हाला? हे बघा इथं आपला स्टॉप होता आज. हे बघा सरगम, तो सरगम तर चाय पीत पीतच येतो हे मोहित आणि सरगम. तर चला गाईज निघूया समोर जायला. न ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा, किती मजा येते किती नाही लास्ट पर्यंत बघा. चला चालू मस्त रस्त्याने चालत चालत बघू आता समोर गेल्यावर अं, महाराजांचं दर्शन वगैरे घेऊ, न समोर जायला निघू. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, सिरियसली खूप मजा येणार आहे. आता आम्ही आहोत सिन्नरमध्ये, सिन्नर गावात, गावात ना, सिन्नर गावातच आहे. सो चला निघतोय मस्त. चला गाईज पहिलं महाराजांचं दर्शन वगैरे घेऊ न पुढे जायला निघू. आता इथून जरा समोर गेले ना, फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, तर लगेच दर्शन घेऊ आणि तसंच बाहेर निघू. त्या साईडकडून दर्शन घेतलं ना तिकडूनच बाहेर निघायला जागा पण आहे. चला, तुला कसं वाटतं सकाळ सकाळी? हा आपण कुठं आहोत?
भारी वाटतं.
ठाणगाव मा काय ठाणगाव मध्ये. मी आता बॅनरवर बघितला, ठाणगाव मध्ये आहे आम्ही आता. चला गाईस, आपल्याला तेवढं काय माहित नाही सध्या, तरी पण तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा, किती मजा येते किती लास्ट पर्यंत बघा. नाही चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून ठेवा लवकर लवकर, जेणेकरून आपल्या नवीन नवीन अपडेट येत राहतात, ते तुम्हाला बघायला भेटतीलच, टेन्शन नका घेऊ. फक्त आपल्या चॅनलला असं सबस्क्राईब करायचं तुम्हाला, आणि नसेल केलं ना करून घ्या लगेच. तर चला जायला नेऊया समोर. गाईज पोहोचलोय बघा, तर महाराजांचं दर्शन वगैरे घेऊया न आपला प्रवास सुरू करूया. हे बघा मस्त दर्शन वगैरे घेऊया गाईज आणि निघूया. गाईज बघा हनुमान मंदिर गावठा. आपण सध्या गावठा. गाईज मस्त चाय प्यायला थांबलेत. भावेश तोच घेतलाय का?
आता गाई गाई मी चाय घेतोय, आता चाय पितोय.
काय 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 बोलला?
हाय गाई, मी चाय घेतो आता, चाय पितो, बटर घालून चलदम करतो.
काय करतो?
चलदम.
चालेल, मला एक चाय घे.
हे काय साईराम चाय.
असंच बोलावं लागतं का?
हा.
चला या गाईज, मस्त एक एक चाय पिऊ नजर. <laughs> चला गाईज बसू. बाबा वा बाबा बा, लय बेकार. हे बघा, ही मांड्यांना लय बेकार दुखत बसल्यावर.
पाडले नाही, कुत्रा टाकले, कुत्रा टाकले. ते सरग्याला टाकण्यापेक्षा ते कुत्रा टाकले बरे.
चला तर गाईज, समोर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे, तर जाऊन नाश्ता वगैरे करू. आम्ही आता मागे काय खाल्ला आपण?
वडा.
मेंदू वडा खाल्ला मा मागच्या पालखीमध्ये. सो असं पालखीमध्ये आलं ना, असं स्वतः बोलत सायराम या नाश्ता घ्या, नाश्ता घ्या. मग कुणाल आणि आदित्य गेले ते या दोघांनी आणला, तर आम्ही थोडं थोडं खाल्ला सर्वांनी मिळून. प्लस नाश्त्याचा स्पॉट पुढेच आहे, तर जाऊया मस्त नाश्ता वगैरे करूया. आज वाटतं मिसळपाव आहे नाश्त्याला, बघू चला मिसळपाव आहे का दुसरं काय आहे ते बघा. कारण की काल पण असंच बोललेलो की
ती आपली खिचडी.
साबुदाणा खिचडी, पण साबुदाणा खिचडी नव्हती, कांदा पोहे होते. म्हणून तुम्ही एवढं म्हणावं नका हो. मिसल असली तर मिसलच असेल मला वाटतं, पण मिसल नसली तर दुसरं काही नाही का. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. तर चला भेटूया. समोर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. चला गाईज, मस्त मिसळ पाव घेतले नाश्ता करायला. मस्त पाव पण आहे हे बघा. <laughs> मोहित बघ कसला दिसतंय डेंजर. ए किती लांब गेलं तर सरगम.
लय लांब गेलो काय फोन आला म्हणून इथे ना
चला गाईज, मस्त नाश्ता करून घेऊ मिसल पाव ह्याच.
तुला काय समजलं?
तर लगेच भेटू नंतर.
नको ह्याच्यातच आता नको ते.
नाश्ता करून झालेला आहे, आता निघतोय आम्ही. आपली पालखी वाटतं स्टॉप वरती पोहोचले, तर आम्ही आता आस्ते आस्ते चाललोय, म्हणजे हळूहळू चाललोय. किती टाइम लागेल काय माहित, पण जाऊया. जास्त लांब नाही ना रे.
जवळ
या साईडला पण काहीच पालखी वगैरे नाश्ता वगैरे थांबलेत. आपला झालाय तर आपण निघूया. सरग्या पुढे गेलाय, काय माहित कसं जरा आज जास्तीत जोश आलाय जरा, म्हणून तो पुढे गेलाय. तर आपण पण जाऊया.
नाही तर जेवून बिवून झाला, पालखी विलकी निघल्यावर यायचा.
हो, तीन दिवस, तीन चार दिवस असाच गेला त्याने, पाच दिवस.
चार दिवस, पाच दिवस.
आज आमच्यासोबत आहे म्हणून त्याला पटापट सर्व काय भेटतं, नाही तर भाई नाश्त्याच्या स्टॉपला पण नसतो तो. आज स्वतः बोलला तुम्हाला दाखवेल तरी, पण तुम्हाला माझा खोटं खोटं वाटत असेल ना त्या तोंडाने ऐका तुम्ही. चला गाईज, पालखीचा मार्ग सुरू झालेला आहे आपला. आता फक्त एकावन्न किलोमीटर बाकी बाबांच्या भेटीला. चला बोलो ओम साईराम. जोरात बोल ना,
ओम साईराम.
बोल रे भावेश. चला फक्त एकावन्न किलोमीटर बाकी. गाय जात आता पवायला जाऊ बोललो. मारतो उडी, मारतो पटके, मी मारील लगेच.
तू मार ना,
तू मार गट्ट्या मार,
मार, चल मार, मार ना.
मार पटकन. प्रेम मार चल लवकर. गाईज दुसरा गेला, कुणाल बी गेला. चला चला आपण पण पाहू जरासा. गाईज पोहोचले मस्त स्टॉप वरती. हे बघा जेवण बनवायची सुरुवात वगैरे सुरू आहे. हे बघा पालखी पण इथे ठेवले.
तर आई आम्ही पोचल्या ना, आता बघा कसं झोपता.
बादशाह झोपता आता. आता बादशाह उलटा पडत.
जेवण.
मग आता बादशाला झोपले रास थकले बादशाह. मग बादशाह झोपले हा. आता झोपा डोरा अर्धा.
चला मग जेवू.
गाईज इथं पोरावी जेवायला घेतलेला आहे बघा. नो सारख्या बघा राकेश बाबा हे झोपले तिथं मस्त.
हे जेवत नाही का तुम्ही बंट्या?
हो तर काय दुपारचे चार वाजलेत, निघलो मस्त जायला. पालखी समोर आहे. तर आम्ही आदित्य मागे फोनवर बोलत बोलत येतोय. तर आम्ही तिघे, आम्ही दोघे इथे, प्रेम आणि कुणाल समोर आहेत. चला जाऊया, जाऊ पुढे. कुठे चाय असेल तर चाय वगैरे पिऊन घेऊ. हे थंडीमुळे होतं सगळे फाटले यार. तुझे फाटले का?
हम्म.
लय आग होते, लय बेकार आग होते. काय सांगू तुम्हाला, हे असं जरासं केलं ना लय घाणवाली आग होते यार. त्याला वॅसलीन वगैरे लावा लागेल. लिप बाम आणलाय ना तुम्ही?
हम्म.
किती वेळा लावला तुम्ही?
दोन वेळा लावले तुम्हाला.
चला थोडी चाय वगैरे पिऊ. या होटाने लय त्रास दिला भाई. चला निघूया गाईस. थांब रे, हात काढ यार. आज आपल्याला अजून आजचा दिवस आणि उद्याचा दिवस ना रे आपला.
हम्म.
उद्या दिवस आपला डायरेक्ट उद्या संध्याकाळच्या टायमाला आपण पोहोचू डायरेक्ट दर्शनाला. चला, हे दिवस पण बोलता बोलता गेले, कसे गेले ते माहीत पण नाही पडले यार खरंच. पहिला दिवस जाऊन आज सहावा दिवस आला, आता उद्या सातवा दिवस. उद्या संध्याकाळी आपण पोहोचू बाबांच्या दरबारी. सिरियसली यार, हे पाच सहा दिवस कसे गेले काय समजलंच नाही यार गाईज. सिरियसली एवढी मजा केली. आता या पाच सहा वापस या सात दिवसासाठी अजून एक वर्षभर वाट बघावं लागेल. काय ना, चला निघूया जायला. चला गाईज, मस्त घेतलं एक एक चाय पियायला. बघा कुणाला चाय नाही आवडत, कुणाला कॉफी आवडते, म्हणून कुणाला इथं कॉफी वगैरे नाही भेटली. समोर गेल्यावर बघू. <laughs> काहीतरी लपवलं, खरं सांग. वहिनीशी बोलत होता ना, खरं सांग,
सिंगल आहे मी, वहिनी काय बोलायचे?
खरं सांग.
अरे बाबा बघ
खोटं नाही बोलतो रे. चला गाईज, या मस्त एक एक चाय पिऊ.
बघ ना.
व्ह्यू क्लायमेट वगैरे एकदम भारी आहे. तर लगेच निघू चाय पिऊन, खूप भारी वाटतं यार. तर काय संध्याकाळचं वाजलेत साडेसहा वाजलेत ना रे कुणाल? संध्याकाळचे संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आम्ही आता चाललोय मधल्या रस्त्याने. अं, आम्ही त्या साईडला होतो बघा, त्या साईडला रोंगवेनी जात होतो, पण पालखीचा मार्ग या साईडला आहे, तर इथूनच चाललोय. आपली पालखी समोर गेले, आता जास्त नाही आहे, फक्त सात आठ किलोमीटर लांब आहे. लगेच जाऊ. भावेश आणि आदित्य मागेच आहे, मी आणि कुणाल मागे पुढे चाललोय. आपल्या फोनमध्ये चार्जिंग नाही टिकत, कधी कधी ब्लॉग बनवायचे बी वांदे होतात, तरी पण आपण सोडत नाही, ब्लॉग बनवतोच आपला कंटिन्यू असतो. सो चला जाऊया, निघूया. या रस्त्याने आपली पोरं पण कोणी दिसत नाही, पण तरी पण नाही बोलता बोलता आपले बरीच पोरं मागं पण आहेत. त्यासाठी आरामात जाऊ आणि सर्व एकत्र जाऊ. आज लास्टचा म्हणजे आता समजा आजचा लास्टचा दिवस समजा, कारण की उद्या संध्याकाळपर्यंत आपण बाबांच्या चरणी असू, म्हणजे बाबांच्या दरबारात. यामुळं तर चला निघूया, सर्वांना सोबत घेऊनच जाऊ. अजून तर कोणी यायचं पत्ता नाही यांचा, आपणच चाललोय. तर चला
आम्ही चाललोय पालखी सोबत. ही पालखी घनसोलीची आहे. आपला हे स्टॉप याच्या पुढेच आहे. चला.
तर गाईज आपला स्टॉप समोरच आहे, तर जाता आता पहिले प- भेल वगैरे घेऊन जाऊया. किती सांगले ना भेल?
दोन दोन वेल, दोन
मस्त दोन भेल आहेत, तर दोन भेल वगैरे घेऊन जाऊया. या साईडला बघा.
सुका किल्ला आहे, सुका नाही. हा, सुका तो.
चला भेल घेऊ ना, खात खात जाऊ, लय मजा येईल. आपला स्टॉप समोरच आहे ना, आज काहीतरी वेगळंच मजा येईल. चला गाईज, खाणे काय खाणे काय बघू. चला लगेच रेडी पण झाली बाई, पाच मिनिटं बी नाही लागले, लगेच रेडी पण झाले. सो चला पटापट खाऊ न निघू स्टॉपवर जायला. आता या ब्रिजच्या समोर आपला स्टॉप आहे, म्हणजे इथं नाही आतमध्ये नाही, इथून सरळ सरळ आहे. तर चला बेल वगैरे खाऊ न जाऊ. चला तर गाईज पोहोचलो स्टॉपच्या इथे. बऱ्याच वेळानंतर पोहोचलोय, नुसती मजाक मस्ती करत आलं, फायनली पोहोचलो स्टॉपच्या इथे. या बघा आपला या साईडला स्टॉप आहे. तर चला आतमध्ये जाऊया, पहिले फ्रेश वगैरे हो, नंतर भेटू. हे बघा गाडी लावली जेणेकरून सर्वांना दिसलं पाहिजे. थांबा, दिसत नाही रे बरोबर, दिसलं पाहिजे की इथं आपला स्टॉप आहे.
ओम साईराम.
साईराम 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 मथुर. चला गाईज आतमध्ये जाऊ, फ्रेश वगैरे हो न भेटू. गाईज पोहोचलो स्टॉपच्या इथे. पहिले चार्जिंगला लावते मोबाईलमध्ये, चार्जिंग नाही. चला बघू जागा, चल रे. चला गाईज मोबाईल इथे चार्जिंग लावायला जागा पण नाहीये. साईराम.
आता लावलं चार्जर, चार्जर पण लावून देत नव्हते पोरं, खूप वाईट आहेत.
ए एकच चार्जर लावलाय,
एकच चार्जर लावलाय. हे पोरं खूप वाईट आहे ते.
किती टक्के चार्जिंग आहे मोबाईल मध्ये?
चार्जिंग आता नाईन्टी एट टक्के आहे.
किती?
नाईन्टी एट टक्के.
बस कर ना भाऊ, लावून लावू दे ना आता आम्हाला बी.
लावा तुम्ही, लावा ना.
तीनच टक्के चार्जिंग आहे.